काल म्यानमार, थायलंड, चीन आणि भारतामध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. म्यानमारमध्ये जो पहिला भूकंप झाला तो 7.7 रिश्टर स्केलचा होता. हा भूकंप म्यानमारचा गेल्या नजीकच्या इतिहासातील सर्वात मोठा भूकंप असल्याचं सांगितलं जाते. केवळ 12 मिनिटांनी दुसरा भूकंप झाला जो 6.4 रिश्टर स्केलचा होता, ज्याच्यामुळे त्या ठिकाणी विध्वंस अधिक वाढलेला आहे. म्यानमारमध्ये त्याच्यानंतर 10 तासामध्ये तब्बल 15 वेळा भूकंपाचे धक्के जाणवले. याच्यापैकी एक भूकंप 6.7 रिश्टर स्केलचा होता. थायलंडमध्ये सुद्धा या भूकंपाचा मोठा फटका बसलेला असून तिथे सुद्धा 10 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलेला आहे आणि 100हून अधिक लोक बेपत्ता आहेत. आता म्यानमारमध्ये हा जो लागोपाठ भूकंप झालेला आहे, जे भूकंपाचे धक्के बसलेले आहेत, याच्यामुळे हाहाकार उडालेला आहे. या भूकंपाचं केंद्र म्यानमार येथील सागाईंग येथे आहे. आता असं सांगितलं जाते की तिथल्या शहरापासून हा केंद्र जो आहे भूकंपाचा हा 16 किलोमीटर अंतरावरती आणि ह्या केंद्राची खोली 10 किलोमीटर खोल नोंदवली गेलेली आहे. आता भूकंप इतका मोठा होता की याचे झटके थायलंडच्या बँकॉकपर्यंत जाणवले गेलेले आहेत. याच्यामुळं 26 डिसेंबर 2004ला थायलंडला जी सुनामी आलेली होती त्याच्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत. काय आहे संपूर्ण विषय ते आपण समजून घेऊयात आणि या ठिकाणी भूकंप का झाला, सातत्याने इथे भूकंप का होतो हे पण आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अनुराध जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. म्यानमारमध्ये काल झालेल्या भूकंपाची तीव्रता इतकी जास्त होती की म्यानमार व्यतिरिक्त या भूकंपाचे धक्के थायलंड, चीनमधला युनान प्रांत आणि भारतातील कोलकाता, मणिपूरपर्यंत जाणवलेले आहेत. भूकंपानंतर म्यानमार आणि थायलंडमध्ये अनेक इमारती जमीनदोस्त झालेले आहेत, घरं उद्ध्वस्त झालेले आहेत, शेकडो लोक ढिगाऱ्याखाली अडकलेले असून ठिकठिकाणी बचाव मोहिमा सुद्धा सुरू करण्यात आलेल्या आहेत. रस्ते दुभंगलेले दिसून येतात, महामार्ग उखडलेले दिसत आहेत, पूल कोसळलेले आहेत, असं भयंकर चित्र त्या ठिकाणी दिसून येते. म्यानमारमध्ये गेल्या काही काळापासून लष्करशाही आहे आणि त्यांनी भूकंपानंतर तिथे आणीबाणी घोषणा केलेली आहे. बँकॉकच्या प्रसिद्ध चतुचक मार्केटजवळ असलेल्या इमारतीच्या कोसळण्याचा व्हिडिओ जगभर व्हायरल झालेला आपण बघितलेला. ती इमारत जी आहे ती काही सेकंदामध्ये जमीनदोस्त झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. धुळीचे मोठे लोट जे आहेत त्या ठिकाणी उसळताना आपण पाहिलेले असतील. परिसरामध्ये या जिथे हा भूकंप झाला तिथे जिथे हॉटेल आहेत किंवा उंच बिल्डिंग आहेत आणि त्या बिल्डिंगच्या टॉप फ्लोअरला जिथे जिथे कुठे स्विमिंग पूल्स आहेत ते पाणी सुद्धा उडत असताना किंवा ते पाणी लाटा ज्या आहेत त्या खाली पडत असतानाचे सुद्धा व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि अनेक लोक जीवाच्या आकांताने ओरडताना सुद्धा दिसत आहेत, धावताना दिसत आहेत. जगातील गरीब देशांपैकी एक असलेल्या आणि सध्या गृहयुद्धामध्ये अडकलेला म्यानमार आता या इतक्या मोठ्या धक्क्यातून कधी सावरणार हा फार मोठा प्रश्न आहे. भूगर्भशास्त्रज्ञांच्या मते म्यानमारमधील भूकंपामुळे 334 अणुबॉम्बच्या स्फोटाने इतकी ऊर्जा निर्माण झालेली आहे. आता हा असा भूकंप का होतो हे आपण समजून घेऊया.
यासाठी आपल्याला पृथ्वीच्या खाली असलेल्या प्लेट्सची रचना समजून घेणं फार आवश्यक आहे. संपूर्ण पृथ्वी जी आहे ही 12 टेक्टॉनिक प्लेट्सवरती वसलेली आहे. युरेशियन प्लेट आहे, त्याच्यामध्ये नाझका प्लेट आहे, कोकोज प्लेट आहे, अशा वेगवेगळ्या तिथं प्लेट्स आहेत. आणि या प्लेट्स ज्या आहेत या प्लेट्सची एकमेकावरती टक्कर झाल्यानंतर ऊर्जा जी बाहेर पडते ती भूकंपाच्या स्वरूपामध्ये पडताना दिसते. आता ह्या ज्या वेगवेगळ्या प्लेट्स आहेत, खाली आपण जर का बघितलं तर आपण असं म्हणतो खाली लावा आहे, लावावरती ह्या सर्व प्लेट्स ज्या आहेत या तरंगत आहेत. कधी कधी या प्लेट्स एकमेकाच्या जवळ येतात, मग जवळ आल्यानंतर एखादी प्लेट जी आहे ती दुसऱ्या प्लेटच्या वर चढते किंवा काय होतं की या प्लेट एकमेकावरती घासतात आणि अशा ज्यावेळेस त्या पुढं मागे घासल्या जातात त्यावेळेस त्याच्यातून ऊर्जा जी आहे ती भूकंपाच्या स्वरूपामध्ये बाहेर पडते. वास्तविक जर का आपण बघायला गेलं तर पृथ्वीच्या खाली असलेल्या या प्लेट्स या अतिशय संथ गतीने फिरत असतात. दरवर्षी 4 ते 5 मिलीमीटर त्या त्यांच्या मूळ जागेवरून घसरतात असं सांगितलं जातं. या दरम्यान एखाद्याच्या खाली प्लेट घसरले जाते, काही लांब जातात आणि प्लेट्स ज्या आहेत या एकमेकांवरती आपटल्यानंतर सुद्धा भूकंप होतो. भूकंपाचा प्रभाव समजून घेण्यासाठी आपण अजून एक उदाहरण असं समजून घेऊ शकतो की जर का तळं आहे, पाण्याचं तळं आहे आणि त्या पाण्याच्या तळ्यामध्ये जर का आपण दगड टाकला तर लहरी निर्माण होतात. बघा, जसजशा या लहरी पसरत जातात तसतशी त्यांची तीव्रता कमी होत जाते. याचप्रमाणे भूकंपाच्या केंद्रबिंदूपासून जेव्हा जिथपर्यंत आपण लांब जाऊ तितक्या लांब पृष्ठभागापर्यंत किंवा काही अंतरापर्यंत त्याची तीव्रता कमी होत जाते. म्हणून म्यानमारमध्ये मोठा विध्वंस झालेला आपल्याला दिसतोय, तर मणिपूरमध्ये आपल्याला फक्त धक्के जाणवत आहेत. गेल्या काही वर्षातील भूकंपाबाबत केलेल्या अभ्यासातून पृथ्वीवरील ताणतणाव जो आहे हा सातत्याने वाढत असल्याचं दिसून येते. यासोबत भौगोलिक दबाव सुद्धा सातत्याने वाढत आहे. त्याच्यामुळे या टेक्टॉनिक प्लेट सतत एकमेकांवरती आदळू लागले आहेत आणि गेल्या काही दिवसांपासून हा गोंधळ वाढलेला नाही. याचं ताजं उदाहरण म्हणजे नेपाळमध्ये झालेला भूकंप, त्याच्यानंतर चीनमध्ये झालेला भूकंप, तिबेटचा भूकंप आणि आता हा म्यानमारमधला भूकंप. पृथ्वीच्या जर का आपण बघितल्या आतमध्ये जर का बघितलं तर 7 प्रमुख टेक्टॉनिक प्लेट्स आहेत ज्या एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत. या प्लेट्सच्या खाली असलेल्या ॲस्थेनोस्फिअर जे आहे ते गरम लावापासून बनलेले आहे. त्याच्यामध्ये अग्नीच्या ज्वाळा उठत राहतात आणि याच्यामुळे या टेक्टॉनिक प्लेट्सवरती दबाव निर्माण होत राहतो आणि या टेक्टॉनिक प्लेट्स ज्या आहेत या सतत हलत राहतात. पण त्याचा वेग मगाशी जसं सांगितलं तसा फार कमी आहे, 4 ते 5 मिलीमीटर दरवर्षी इतकाच त्याचा वेग आहे. आणि ज्या वेळेस एकमेकांवरती आदळतात तेव्हा तिथे फॉल्ट लाईन किंवा आपण क्रॅक जो आहे तो तयार होतो असं म्हणू शकतो. आता ह्या ज्या प्लेट्स आहेत यांची सतत टक्कर होत असल्यामुळं या प्लेट्सची दाब सहन करण्याची क्षमता संपते आणि जसजसे थर तुटतात तसतसं त्यांच्या खाली असलेली ऊर्जा बाहेर पडण्याचा मार्ग शोधते आणि जेव्हा खूप दाब तयार होतो तेव्हा या प्लेट्स तुटतात आणि भूकंप होतो. आता म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपाचा केंद्रबिंदू ज्या ठिकाणी आहे ते अतिशय संवेदनशील भूकंपप्रवण क्षेत्र मानलं जातं. याचं कारण म्हणजे सायगांग प्लेट असं त्याला म्हटलेलं आहे, सायगांग फॉल्ट असं त्याला म्हणतात, जिथं पृथ्वीचे दोन भूभाग एकमेकांवरून घसरतायत असं म्हटलं गेलेलं आहे शास्त्रज्ञांकडून.
शास्त्रज्ञांच्या अंदाजानुसार हे घर्षण जे आहे दरवर्षी 11 मिलीमीटर ते 18 मिलीमीटर इतकं आहे. थोडक्यात काय, या ठिकाणी जी हालचाल आहे ही जास्त आहे, वेगवान हालचाल आहे. दोन्ही भूभाग घसरत राहतात आणि त्याच्यामुळं तिथं तणाव वाढलेला आहे. आणि आता हे भूभाग घसरण्याचा वेग प्रतिवर्ष 18 मिलीमीटरपेक्षा अधिक आहे आणि त्याच्यामुळे अधिक ऊर्जा निर्माण होतीये. हीच ऊर्जा एका मोठ्या भूकंपाच्या स्वरूपात बाहेर पडलेली आहे, जसं की ह्या आत्ता झालेला भूकंप. आणि पाठोपाठ भूकंप झाले, 7.5 रिश्टर स्केलचा झाला, त्याच्यानंतर 7 रिश्टर स्केलचा, परत 6.5 रिश्टर स्केलचा असे भूकंप झालेले आहेत आणि म्हणून म्यानमारमध्ये मोठा विध्वंस झालेला आहे. आता या भीषण आपत्तीमुळे म्यानमार सरकारने, लष्करानं जगभरातील देशांना मदतीचं आवाहन केलेलं आहे. सध्या मदत आणि बचाव कार्य जोरात सुरू आहे. जे जे लोक ढिगाऱ्याखाली अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू आहे. बचाव कार्य करणाऱ्या पथकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो, ही वास्तविकता आहे. कारण अनेक भागांमध्ये रस्ते जे आहेत हे पूर्णपणे उखडलेले आहेत, पूल सुद्धा कोसळलेले आहेत आणि म्हणून संपर्क तुटलेला आहे. म्यानमारच्या या संकटाच्या पार्श्वभूमीवरती भारताने मात्र तात्काळ मदतीचा हात पुढे केलेला आहे. भारत सरकारनं त्यांच्या मदतीसाठी 15 टन मदत सामग्री पाठवलेली आहे. याच्यामध्ये तंबू आहे, ब्लँकेट आहे, झोपण्याच्या पिशव्या आहेत, यासोबतच सोलार लॅम्प्स पाठवलेले आहेत, खाण्यासाठी तयार अन्न आणि आवश्यक औषधं सुद्धा भारतानं पाठवले. जगात दरवर्षी अनेक भूकंप होतात बघा, पण त्यांची तीव्रता कमी असते. राष्ट्रीय भूकंप माहिती केंद्रानुसार दरवर्षी भूकंपाची जी नोंद होते ते 20,000 भूकंपांची नोंद होते. त्यापैकी 100 भूकंप असे असतात ज्यांच्यामुळे नुकसान होतं. भूकंप काही सेकंदाचा असू शकतो किंवा काही मिनिटाचा सुद्धा असू शकतो. इतिहासातील सर्वात जास्त काळ टिकणारा भूकंप 2004 मध्ये हिंदी महासागरामध्ये झाला होता. त्यावेळेस हा भूकंप 10 मिनिटं झालेला होता. भूकंप तज्ज्ञांच्या मते म्यानमारमध्ये यापुढील काही दिवस अजून भूकंपाचे धक्के जाणवू शकतात. त्याच्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आणि सुरक्षित स्थळी आसरा घेण्याचं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.